रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील निवडक अभंगाचं चिंतन आपण करतोय. आज चिंतनासाठी घेतलेला महाराजांचा अभंग असा आहे. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढ तोचवरी. दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. तुका म्हणे कैचा बैसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. फार सुंदर अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये आपल्या आयुष्यामध्ये अभ्यासाला म्हणजे सरावाला किती महत्त्व आहे हे सांगताना कोणतीच गोष्ट अशक्य नाही असं सांगतायत. महाराज अभंगाच्या पहिल्याच चरणामध्ये म्हणतायत की ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. अभ्यासानं सरावानं कोणतंही कार्य सिद्धीला जातं, म्हणजे पूर्ण होतं. हे सांगताना महाराज उदाहरण देत आहेत की अगदी खडकसुद्धा भेदण्याची ताकद ओल्या असणाऱ्या झाडाच्या मुळामध्ये येते किंवा झाडाचं ओलं मूळ टणका टणक असलेला खडकसुद्धा भेदून पुढं जातं. हे केवळ त्याच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळं होतं असं महाराज सांगतायत. मग महाराज पुढं सांगतायत की एखादं काम आपल्यासाठी अशक्य असू शकतं, पण ते कुठंपर्यंत अशक्य अशक्य असतं म्हणताना महाराज म्हणतायत, नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढत तोच वरी. जगातलं कोणतंच काम असं अशक्य असं काहीच नाही किंवा अवघड असं काहीच नाही. ते आपल्याला अशक्य किंवा अवघड तोपर्यंतच असतं. कुठंपर्यंत? जोपर्यंत ते काम आपण सुरू करत नाही तोपर्यंत असतं असं महाराज सांगतायत. आणि पुढच्या चरणामध्ये म्हणतायत, दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवणी विष पडे. हे बघा, विष पिणं किंवा एखाद्या दोऱ्यानं दगड कापणं किती अवघड आहे, पण सातत्यानं जर एखादा दोरखंड दगडावरती घासत असेल तर तो दगडसुद्धा घासून घासून काचून जातो किंवा तो फुटतो असं महाराज सांगतायत. फक्त ते सातत्यानं झालं पाहिजे म्हणताना महाराज पुढं आणखी एक छान उदाहरण देत आहेत. विष पिल्यावर माणूस मरेल एकदम पिल्यावर, पण महाराज म्हणतात की सतत थोडं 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 जर आपल्याला दररोज थोड्या थोड्या विषाची सवय जर का आपल्या शरीराला झाली तर या सवयीनं आपण विषसुद्धा पचवू शकतो. म्हणजे सरावाला किती महत्त्व आहे असं महाराज या उदाहरणातून आपल्याला सांगतायत.
आणि शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतायत, तुका म्हणे कैचा बैसण्याची ठाव, जठरी बाळावा एकाएकी. महाराज म्हणतायत काहीही अशक्य वाटणारी गोष्ट अशक्य नसते, त्याच्यासाठी त्याच्यासाठी योग्य दिशेनं प्रयत्न आवश्यक असतो. एखाद्या मातेच्या पोटामध्ये गर्भ वाढायला सुरुवात होते आणि त्याच्यात एवढ्या मोठ्या आकाराचं बाळ सामावेल एवढी जागा असते का हो म्हणतात महाराज. पण जेव्हा ते सतत थोडं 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 वाढत जातं तेव्हा एवढं मोठं बाळ सुद्धा आईच्या पोटामध्ये स्वतःसाठी जागा तयार करू शकतं ना म्हणतात महाराज. म्हणजे काय सांगायचं आहे महाराजांना? महाराज आपल्याला सांगतायत की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला वाटत असलेलं किंवा तुम्हाला अशक्य वाटत असलेलं, तुम्हाला अवघडात अवघड वाटत असलेलं काम तुम्ही पूर्ण करू शकता. फक्त ते पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडं महत्त्वाचं आहे ते ते काम पूर्ण करण्याची जिद्द किंवा ते काम पूर्ण करण्याचा निश्चय अगोदर मनामध्ये असला पाहिजे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट काय, महाराज सांगतात ते काम अवघड असतं कुठंपर्यंत, ते सुरू करेपर्यंत. म्हणजे आपण आपल्या कामाला सुरुवात केली पाहिजे. थांबण्याच्या ऐवजी अवघड आहे म्हणून गप्प राहण्याच्या ऐवजी अवघडात अवघड सुद्धा काम आपण पूर्ण करू शकतो, ते करण्याची सुरुवात आपल्याकडून झाली पाहिजे. त्यानंतरची पुढची गोष्ट सांगताना महाराज सांगतायत की ते करण्यासाठी तुमच्याकड सततचा सराव हवा. सततचा सराव, मनामध्ये निश्चय, कामाची सुरुवात आणि त्याचं सातत्य जे आहे कामातलं ते सातत्य, या गोष्टी जर तुमच्याकडं असतील तर जगात कोणतंच काम तुमच्यासाठी अशक्य नाही. खास करून ज्या लोकांना खूप काही करून दाखवायचं आहे पण कामामध्ये अडचणी वाटतात त्या लोकांनी आजचं हे चिंतन झाल्यानंतर लगेच आपल्या कामाला सुरू करा आणि ते काम पूर्ण होईपर्यंत थांबू नका. एवढंच एक चिंतन आपण आज महाराजांच्या या अभंगातून करूया आणि इथंच थांबूया. रामकृष्ण हरी.